आवडा दमलो ना का काल काम ना करी बोल. आता थोडासा विश्रांती घेत घेत या काय चढा का काय आहे, कशी आवडी टेकड्यावर राहिल्या दर्या खोऱ्या आयला काय माझा जीव का प्राण काय ह्यो पेड आहे ना, खरंच खरंच दैसाचा पेड आहे आणि दैमन पण सांगताय थोडा. अरे काय त्याच्या पुढे राहिलो तो काय मला केली रीती आली बापरे, अकाल काम ना करी बोल. अशी झाडा पैजत होती सगळी घराची सैभवत काय एलर्जी चढली आयचा ग्लुकोजची पर ग्लुकोज नको का काय नको रे. कसं आपलं लोक एवढं दर्या खोऱ्यात राहिलं चढून चढून हैराण झालं. ते एकानं सांगितलं आता फोन लायजो फोन लायजो, तो आता फोन लावायचा आहे. काय धार्मिक झाड आहे आता याची बुडी दिसता ना बुडी, पण याचीच बुडी आता असा आराम करीत हो का अकाल बंद. मस्त झाड आहे, देवगुणी झाड आहे. आता आराम करू देतो मस्त पैकी. आता आरामाला बसून दे. जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. आवडी चढून चढून आलो. अरे एकाना फोन सांगितला आता करा आहे लावा आहे, पण तो आता मला तर ह्यो जमत नाही. अरे हे पोरान माझ्या गळ्यात लोढान गायला, ह्यो माल जमच ना तर करू काय. तो टचचा दिला असताना अगदी आवडा कामाला आलता. आता या कवडी बटना त्या दाबून कडू लावून तर हेरून कुठेही लागला तर लागला. हम्म. आता माणूस तर माणसं अरे रोज ही वाटणं बक्यासारखी माहिती कोणी ये ना जाई ना माणूस. अरे रोज म्हणजे उतरली का कळम उतरली का कळम तसा का बकवा. आणि आज माझेच राशी का नाही माणसा. चला आता ये गटबाबा तर वाट बसून आराम करून दे, दुनियादारी असून दे. अरे माणूस तर माणूस कोणी ये ना, फोन करायचा आहे करू काय. इकडून बघतो इकडून बघतो कोणी गुहारी नाही बकरवाली नाही मसरवाली नाही. आता करायचं काय, पण थकलो मग जाम. आता आराम करून कोणी माणूस आल्याशिवाय तर रेस एठच आहे, एठच लावाय जमल आणखी नाही ना जमतच नाही आणखी क अशी ते मोबाईल आहे कळलेली आहेत या. आणि बटनाचा माल जमत नाही, माल जमतो टचचा असा केला रप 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 मग तो चांगला होतो, कुठे बोट टिकला तरी लागवतो. पण ह्या काय बटना पोरान दिला आहे पाचावना म्हणून. दादा ये दादा ये दादा ये,
अरे मामा तुम्ही काय माझा आणि कोण आहे?
माव माव ये ये मा सांग रे बाबा का.
हा
अरे ही वाट पाहण्यासारखी होते.
हा
अरे आज मग ते कळंबवरून आलो पायी परवास.
पाय आला काय?
अरे किती जर दिडकी असली तर ग- गाडीला गेलोस तू ना.
हो ना.
अरे पैसाच नाही तर करशील काय? मग पायाची गाडी केली.
पाय गाडी.
पायाला सांगितलं चालायचं काम तुमचा आणि जायचा काम माझा.
हा. माझा.
आलूबाई टोपण गाव दूर. तर आता तू आला आहे, बस जरा.
हा बसू.
बस आला आहे.
हा.
तर माझा या कामात मग तू का तेवढा बे आला आणि पळाला?
अरे बे आलं म्हणजे काय ते अरे इकडं आलो मला निराळा वाटला. आता रोज सारखा मामाला देखो तू तर डोक्याला काहीच नाही.
हा.
तर गम तर गम कोण सांग काचा कवटी वरताय.
का तुझी? अरे नाही रे बा, माझी चुलती झाली.
या या वत्या तकट टाकल्या जरा नाही या.
अरे बाबा मा- अरे माणूस मेले आता सासा सात असा सात.
अच्छा असंच काय? हम्म, हम्म, बरोबर नाही.
तू आता आलाय रे, या काम कर.
हा.
तू मला काय कर सांगू, मला एकाला अर्जंट फोन करायचा, कळंब मधला माणूस आहे.
हा, फोन लाय
त्यानं काय सांगितलं, घरी गेला का फोन तू लाय.
लाय हा.
तर मग मग तो आता मला तर ह्यो जमत नाही, मला तो जमतो टचचा रप रप रप.
टचचा रप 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 बोटा वडा आले आकला नाही का आवडे बटनाचा म्हातारे म्हातारा फोन देवाच का यो.
अरे त्या काय सांग, कोण राणा वनात शिरा बाजारात जातो.
हा.
तुला नाही लायता येत पण ना.
हा.
तू या काम कर, फोन मग करीन तू उचल. अरे उचल काय नाही होत. मग जी शिपीवाल्याक जायला होतो आडरा, तेव्हा ते उचलून देतो, तेव्हा मला लायत का मग.
हा. आवडा मोठा फोन जो बैना हाडरा लागतो.
तू आता काय नको करू, हाडरा नको ना आता मला. तू यो फोन लावून दे.
फोन लावून द्या.
हा फोन लाय.
थांबा फोन लाय तो. हा मामा.
हो हो लाय लाय लाय. इकडं कंचा हाक मारी कोण र? आ अरे माऊत वो मग त्याच्या मग फोन लावायचा होता तरी नाही आणि आता साधव साध साधव साध. अरे आ हे काय तुमचा, जेव्हा मला काम होता तेव्हा नाही आणि आता साधव साध. कुणा गेलो तू? कळमलं पाय आलो पाय आलो, काय करू पैसा नाही. तुम्ही बटान दाबा याक याक माझ्यासाठी काल मग पाय हिंड तू. अय अरे तू काय करीतो? अरे फोन ला येतो का नाही?
फोन लाय फोन.
काय करीतो?
फोन लाय तू.
अरे फोन लाय फोन.
अरे फोनच लायत ना.
अरे यो असा कसा
अरे तुझा फोन लाय ना.
कशी तेवढी घनचक्कर गवता माई नशिबात. अरे बाबा फोन लाय ना.
फोनच लाय तू मामा.
अरे काय मामा ये फोन लायला देवा तारा या कशी तेवढी बिंडो गवल्या. अरे काना लायता तो फोन लाय कानाला.
आ, तोच फोन लावायचे आहे.
अरे कानाचा फोन लाय कानाचा.
तोच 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 कानाच लायता तोच लाय लाय
लागला का वाटोळा केला या ना माझा ही वाटोळा. अरे कशी तेवढी गवता तेवढी बिंडो याक तरी केला माझा बोडवा. माझा कानाचा फोन लावाय मा तुला सांगितलं तो काय केला माझा फोन?
तोच मा लायला आहे आता जगल तो फोन मग आता चालू मग हे काय झालं कठाण काय झालं माझा
काय कटाण काय झालं? अरे पण माझा फोन तो कुठं लायला? वा ए अरे माझा फोन दे, कुठं लायला आणि कुठं नाही मग सांगू तू कानाचा लाय योग.
लायलाय मग लायलाय नको टेन्शन जाव लायलाय काना काना लायता तोच पण मग लायलाय लायलाय.
अरे ते तो भुईत लायलाय आणि मग काय आता त्याला मोबाईल वाजतील.
हा र राहून दे आता
अरे का रे, अरे माझा मोबाईल दे ना.
लायलाय लायलाय नको टेन्शन जाव.
पांडुरंगा कशी आवडी चक्कर घेऊन ताज. आता तो फोन कुठं लायलाय आणि कुठं नाही. थांब थांब थांब, माझा फोन कुठं आहे रे? अरे माझा फोन कुठं आहे?
अरे लायला आता तू वय एकदा आता माझं कठाण काय झालं.
वाटोळाच लायला रे. यांना फोन कुठं लायला आणि कुठं नाही. त्याला काय आता मोबाईल बाजणार आहेत? युडीर का असा आहे मोबाईल? अरे ते डिरूच वाचला आहे आता तू बोल आणि मग ते बाजलं का मग माई काय नाही.
अरे काका, ए काय करीतो?
मग त्यानं लायलाय कुठं आणि काय कुठं, अशी गमत झाली त्यानं काय.
हो काय करीतो?
अरे बाबा एका मग माझी कळमवरून आलो,
उंबरा पहिल्या का?
तू उमरावाचा आला आहे. अरे माझी काय किती झाली ती मग तुला सांगूच ना काय झालाय तू सांग.
हा, मग गावशीत काय तू? काय झालाय काय सांग मला, सांग.
अरे मला एक तिकडून आला, इकडून आला
इकडून
आला कसा माय माझे इकडून आला का कुठून?
का इकडून ए, कोण कोलाला?
अरे नाही ना कोला माणूस होता पण घन चक्कर होता का कसा होता.
हम्म
माझ्या मित्रानं सांगितलं आता कळंबवरून आलो मग पाय पाय येठ आराम केला, तेठच आराम करायचा होता तेठ केला तो परवडला असता. तेठ आराम करायचा तिकून तो आला. मला नाही जमत तो बटनाचा फोन, मला टचचा जमत रप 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 रप. तर काय झालं सांगू, तर मा एठचा आराम करी त्यालाच माझ्या मित्राला काय सांगितलं करी ज्याला का तू मला ताबडतोब फोन लाय, तर तो फोन मला जमत नाही, मला जमतो रप रप टच.
बोल ना, बोल बोल. हा हा मग दे, मी फोन लावून देतो. फोन लावायचा ना फक्त, म्हणजे लायलाय.
अरे बाबा त्याला लायलाय
आणि कुठं आहे मग?
आला इकडून कोणता तांबडकीच्या होता त्या ना.
अरे फोन आहे कुठं?
अरे बाबा लायलाय ना तोच मग गावची तू बाजलं का मामा ही काय नाही खणून मातेत कुठे लायलाय.
म्हणजे असा लावलाय काय? म्हणजे
अरे तो भयंकर घनचक्कर आला माझ्या पक्षी घनचक्कर. अरे
अरे पण गहू नको ना, काय कसं काय असं आहे?
बर का ह्यो वळ का असा आहे मोबाईलचा आहे का?
अरे येला येल काची
म- उंगवत नाही तो.
म्हणजे मोबाईल उंगवल.
अरे मग त्यांना
येडा काय ठुंजेला आहे?
आई ये.
आहे ना.
आई ये.
मग त्या वापरायचा.
काय वापरू?
या. आता मोबाईल उंगवल का कवा?
मग त्याचा नाही, यो कसा वापरू? तबला झाला याचा आता.
मग वाज आहे असा.
आणि काय गाणे गात राहू मग आता येत काय तुझी मा पकवाद बाजी नाही.
वाजू. काय झालाय तुझा त्या मला सांगितलं तू मोबाईल कोणा लायला कोठ लायलाय तो आता गवश इकडे ये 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 इकडे ये.
माझा मोबाईल काल इकडे ये मार माझा मोबाईल गवस आहे.
मग तोच गवसू आपण कोट इकडे कोट गवश.
गवस.
माय गवसू का?
मग मग काय
काय देशील काय?
काय दे आलं तर मग.
आपण तेवढा मोबाईल मा.
अरे पण मग पाय आलो तुला काय द्या? हो पैसे असले तर दे.
बरोबर नको मग काय. नाही माझ्या बरोबर बोराव ये मला हिलवून दे. मग बोरावच जाई निघत.
बोरा. हा. मग
बोरा मिळतील ना इकडे आत ना?
हात पण दूर जायला लागल.
परत खालते येशील माझ्या बरोबर ना?
येईन.
मग चालेल हिलवून दे आता तू.
हिलवून देईन.
हिलवून आणि सुन दे आणि माझे हे खिसे असं टुंब करून जाईन मग.
मग
हा
वाटत गवत आता उडी माझा वाटोळ आजलाय तर आता ते बोलून मला या चढता नाही काय.
बरोबर अरे पण तुला मोबाईल मग गवसून दे तू ना.
अरे पण मग दे. हा दे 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 सर दे.
हा देव ना.
दे.
इकडं कुठतरी मा ना तसा हुशार गवसाय काय बी पक्की काय बी मा गवसून दिल रे माणसांची पडलं तर ना पैसे बिस सगळं गवसून दिला.
अरे मग ते उंगवले मीच गवत येतो ना.
अरे त्या गेली काल गवशी तो थांब.
अरे तू सांग उंगव.
एक बघ काडी आहे काहीतरी एक काहीतरी दिसत. या काय राय या काय तेवढा मळलाय तुझा मोबाईल रे.
काय करशील?
कोण होता त्या असा फोन लावून दिलाय?
अरे ते अरे ते तांबडे केस असा होता, अंगात ते तांबडाच होता, माणसासारखा होता.
हा
पण माझ्याहून घनचक्कर मा सांग येठ भेटलाय ना वरत ना भेटतो. अरे मग त्याला सांग लावून दे ते त्या नाही बघ.
लावून दे म्हणजे कसा लावून दिला त्यानं. मग आजपासून काय सांगायचा तुला फोन लावून द्याव असा पुरून तसं नाही सांगायचा.
हा. आणि मग कसं सांगू?
फोन करून दे.
अरे लगीन फोन करून नाही, त्या लगीन करून दे असा असा.
हम्म लगीन करतात फोनही करता.
अरे तू भेटतात तेवढी मला कशी मायनाची बांधवणी गणचक्कर माल.
अरे ह्या वापरायचा जरा ह्या
आणि मग ह्या काय करीत मग मा वापरीत.
वापरीत ना. काय रे तुला फोन लावून द्याव का करून द्याव?
आ माल
हा फोन
करून दे मग असल लगीन लोक करतात न.
हा चल चल इकडं नंबर पाठ आहे ना. चल इकडे इकडे ते रेंज नाही.
चल चल आलो आलो चल.
फोन नंबर पाठ आहे ना मगून तो सांग माझा एक रेंज नाही.
फोन नंबर पाठ आहे चल मग सांगत. हो नाही ना मग चल कुठं असल ते चल.
हा बोरावून या लागल.
हा पोराव काय पोराव नाही चल.
ली रेंज आता.
हा
नंबर आहे पाठ ना?
आ ये.
मग सांग नंबर.
त्र्याण्णव पंचवीस
त्र्याण्णव हम्म
आई कुचळलाय ते थोडा.
याचा वापर कर वापर कर.
अरे काय वापरूच ना इथे. त्र्याण्णव पंचवीस एक सात तीन तीन चौदे
हम्म. असा नंबर असा होतो तीन तीन
भारता चौदे भारतात लागत.
यो भारतात नाही दुनियेत लागल ना. काय असा नंबर चोदे.
हा
हा तू काय नंबर सांगितला? त्र्याण्णव पंचवीस एक आणि सात
त्र्या तीन तीन चौदे असं बघ असतायत एका एक तीन तीन चौदे.
तीन तीन चोदे म्हणजे असं काय असं
अरे ते गटोळ असता नाही असं
गट्टोळा म्हणजे शून्य ते शून्य.
शून्य मग ते तीन तीन चौदे
हा त्र्याण्णव पंचवीस एक सात तीन तीन चोदे.
तीन तीन चौदे लाय लाय लागल मग लाय लागल लागल लाग रोज महाराष्ट्रात भारतात लागणार.
कमाल आहे तुझा नाही नंबर पार. कसं काय पाठवायला असा? लावू लावू जर लायलाय वाजवत का नाही बघ यार.
हा
काय काय बोलत आहे?
हा फोन स्विच ऑफ स्विच ऑफ.
टोप केलाय फोन.
अरे ही काय सांगते, चुलीवर टोप आहे.
हा
हॅलो तू खालतं उतरा, गॅस कमी करा, गॅस कमी करा, टोप जळल. बाई सांगते स्विच ऑफ ठेवा खालतं, गॅस कमी कर, चुलीवर आहे पाट्या काल. अच्छा मग वहड. हा हॅलो काय प्रसाद करायचा आहे? अरे अजून मग इकडे बागूच वाडे लावून स्विच ऑफ. अरे चुलीवरून खालतं ठे खालतं. अरे फोन लागलाय काय डोक?
बघू बघू काय असा.
स्विच ऑफ सांग, गॅस कमी कर.
This mobile is a switch top.
Switch off ना मग त्याच माझा तू गॅस कमी कर, टोप उतरून ठेव. त्या जो मोबाईल ठेवलाय का काय केलाय?
Switch top
switch off चांगला तर निघत.
म्हणजे टोप केलाय मोबाईल
मला प्रसाद कराय काल बोलाय जात तर चुलीवर ठेवलाय टोप. स्विच ऑफ स्विच ऑफ मग ती गॅस कमी केल्याशिवाय तो टोप माल जात जात जळ ना का
का? मोबाईल त्यांना पुरला तेव्हा बिघडला नाही ना
त्या होईल
मोबाईल, त्यांना मातीत बुडायला आता
खणून लायला आता बिनडोकना. माझा बोर्ड वास केला, तू नसता आला, तू नसतं गवला.
तेव्हाच ते बिघडला वाटत मोबाईल टोप केला चांगलाच बरोबर.
तसाच रे तसा
आता मग काय करीत
वाटोळ असला आता बरोबर होते तसा बिसा. मग स्विच ऑफ तर स्विच ऑफ
तर तुझं नंबर भारी रे, एवढा कुठं लांब नंबर, पुरे दुनियेत लागेल असा नंबर.
दुनियेत लागत मग सांगूत काय
आणि आले असं चोदे तीन तीन चोदे त्र्याण्णव झिरो बोलाय झिरो.
असू दे तीन तीन सो द्या त्याला झिरो बोलताय.
हा
अरे मला काय अडाण मान चालता झिरो का मोबाईल मग मला लायताला मग तुमचे बुचाल का लावडा मा मस्का लायला असता
या बघ याचा वापर करायचा हा उलूला याचा मोबाईल लायता तुम्ही ते याच्यात मोबाईल होता दवात.
कंच्याचा. मग आता मग काय करी तू दवात होता मग त्या माल घनचक्करच गवली ना गवता तेवढी घनचक्कर याक तर डोकेदार माल नाही ना पण तू माल तर होते बिघडायला वाया.
हा आता जा बिघडायला त्यांना मोबाईल ना कमाल केली.
चला आता
कुठं जायचा
आता घरी काय
तो nine three one two five one seven seven zero zero zero. तुझा ते चोदे चोदे नंबर आला. धर साहेबला बोल बोल.
हॅलो साहेब, हा हे कानानं ऐकून नाही यात बारारीचा पाणी पेला, ह्यो कानूच बी मारलाय. हा स्टॉप. काय मग काय सांगा बघ रे.
कट झाला फोन, कळात का नाही?
आणि मग मग कोण आहे बोललं?
तसाच मुकाच बोलायच. यो कान जेलाय काय?
अरे सांगतो ना, ह्यो कानूच जेलाय.
चल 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 आता बस झाला.
चल घरी चल चल. गवता उडी बिंडो फोन लावून देता आणि कुठं कुठं लागताय.
चल चल.